Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर हे सगळं बघून तुम्हाला वाटत असेल की हे काय मध्येच आता, तर पाहूया पुढे.
आणि या दोघींना दिवाळीची सुट्टी पण लागलेली आहे, आजपासूनच लागली आहे सुट्टी.
आणि आम्ही आज आम्ही ना दिवाळी येणार आहे ना, तर आम्ही गुलाबजामुन खाणार आणि मम्मा आणि मला खूप आवडता.
हम्म. हम्म. हो, आम्हाला दोघींना आणि बाबीला पण आम्हाला खव्याचे गुलाबजाम खूप आवडतात, मस्त लागतात.
हा, म्हणजे मी आज मोठा असतो ना तर मी तोंडात घालतो, मोठा असतो तसा.
झाले ते गुलाबजाम बनवून, तू बघितले ना बाहेर?
हा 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 बघा कसा बघतो.
हा. हम्म, तर चला आता याला मी झोपवते. तू जेवलीस?
नाही ना,
हो ना, चला जेवण पण करायचंय, बाहेर काय ब चाललंय ते पण बघायचंय.
आता बाळाला दाखवतो, बाळा काय करतो बघा.
झोपवते आता.
हा, सध्या कृष्णाला झोप आली आहे, पण तो महसूस करतो, म्हणजे खेळतोय.
चला. हम्म.
तरी हा दिवाळीचा व्लॉग थोडासा लेट झालेला आहे. दिवाळीमध्ये इतकी धावपळ होती, पाहुणे, पूजा, साफसफाई की शूट केलेले क्लिप्स एडिटच करता आले नाहीत. म्हणून आज विचार केला लेट असला म्हणून काय झालं, तुमच्यासोबत तर शेअर करायलाच हवा. तर बघूया आम्ही कशी दिवाळी केलेली होती. आधी दिवाळीची स्टा सुरुवात होण्याच्या आधी आम्ही आचार्याकडनं काही दिवाळी बनवून घेतली आणि काही दिवाळी आम्ही घरी बनवलेली होती. तर आधी साफसफाई केली, त्याच्यानंतर मध्ये एक दिवस अशी दिवाळी बनवून घेतली आणि त्याच्यानंतर चकल्या, शंकरपाळे, लाडू, घरभर नुसता सुगंध पसरलेला होता. आणि दिवाळी म्हणजे फराळच, कारण फराळाची मजा ही दिवाळीतच असते. सो आता इथे काही फराळ बनवून झालेला आहे आणि त्याच्यानंतरची ही सगळी साफसफाई मी करून घेतली. तर व्लॉग हा कंटिन्यू पहा.
तर हे सगळं मला आवरायचं आहे. तर आज परत एकदा सगळं क्लिनिंग चालू आहे. आज पहिलाच दिवस आहे दिवाळीचा, त्याच्यामुळे सगळं पुन्हा एकदा मी धुवून घेते आहे घर. आणि हे माझं मनी प्लांट. तर अशा प्रकारे चालू आहे दिवाळीची साफसफाई.
हा व्हाईटनेस टूल. तुला बसायचंय? धुवून झाल्यावर बस बेबी. ए बेबी, तू धुवून झाल्यावर बस ना त्याच्यावर. नको? तू खेळायला का नाही घेतलं हे बॉटल? नकोय तुला बॉटल? मग ये ना. नको? तिने माझ्या पुढे आणून टाकल्या, म्हणते नकोय मला.
तर बऱ्यापैकी साफसफाई झाल्यानंतर मी सगळ्या दरवाजांना तोरण वगैरे लावून घेतले आणि सण असले की घरांना तोरण लावले, लाइटिंग लावली की खूप छान दिसतं आणि स्पेशली दिवाळीमध्ये तर फारच सुंदर दिसतं. त्यानंतर आता आज दिवाळीचा पहिला दिवस होता आणि त्याच्यासाठी मी शेती आम्हाला जायचं होतं गाई आणि वासराची पूजा करायला, त्याच्यामुळे पटकन गवारीची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य बनवून घेते आहे गाईसाठी. तर इथे माझी ती तयारी जी चालू आहे.
काय
काही नाही,
बरोबर
मी पहिल्यांदा आली.
काय पहिल्यांदा आली आहेस का तू? कधी पहिल्यांदा?
मला जायला लागलं होतं. मला नाही लागलं.
लाव ना मग, ते वासरू आहे ते बघ जवळ बसलेत. लाव. कृष्णा
अगं बाई, लागला, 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 लागला.
काय बघतोय तू? काय बघतो बाबू? तो सगळं वेगळं वेगळं दिसतंय त्याला.
मला हात लावायचा.
चला
ए मम्मी,
लाव ना मग, चल.
मम्मी, याचीच पूजा करायची आहे का आता?
टाक ना पटकन.
काय नाही करत आहे का?
वा माझी यार,
तू थांब्या,
मला इथं भीती वाटते.
काही नाही करत.
मम्मी
आणि वरती
ए
गप.
पटकी
इकडे येऊ, इथं रुई, ए, तू घे ना इथे उभं कर.
काय करू?
फुलं खाणार.
बघू इकडं.
गोंडा बघ.
बाबूला हात लाव, बाबूचा हात लाव हळू.
इकडं.
दूध पित नाही एवढं चांगलं तरी आणलं.
परी, तुझं माव कुठे चाललंय? ए परी,
दीदी.
कृष्णवची दिवाळी आहे. हॅपी दिवाळी सगळ्यांना, सगळ्यांना हॅपी दिवाळी.
असं आहे ना, हे टोप आहे ना, आता हा दूर करीत जा बाबा.
हा.
तर मंडळी, हा होता आमचा दिवाळीचा पहिला दिवस. तुमच्यासोबत थोडासा उशिरा शेअर केलेला आहे, पण उशिरा आला तरी आठवणी ह्या कायम ताज्याच राहतात, नाही का? तर इथे छान अशी वसुबारसची पूजा झालेली आहे आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर छान असे दिवे वगैरे लावून घेतले. आणि चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आजचा दिवाळीचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आपण लवकरच भेटूया नवीन व्लॉगसोबत आणि एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तर बिलेटेड हॅपी दिवाळी तुम्हाला सगळ्यांना. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.